डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सातारा, बालपणीच्या शिक्षणाचा आणि सामाजिक जाणीवेचा आरंभ. नमस्कार, मी हेमंत गौड. आपण पाहत आहात Lokvrutta News. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय इतिहासातील एक तेजस्वी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व. त्यांनी केवळ दलितांच्या हक्कासाठी संघर्ष केला नाही, तर स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेची निर्मिती करून एका नव्या युगाची पायाभरणी केली. त्यांच्या जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण घटनांपैकी एक म्हणजे त्यांचे बालपणीचे शिक्षण, जे सातारा शहरात झाले. सातारा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाते केवळ एका शहरात घेतलेल्या शिक्षणापुरते मर्यादित नाही, तर ते त्यांच्या प्रारंभिक सामाजिक जाणीवेच्या विकासाचे आणि भविष्यातील संघर्षाचे बीजारोपणाचे साक्षीदार आहे. अठराशे शहाण्णव मध्ये बाबासाहेबांचे कुटुंब दापोलीहून सातारला आले आणि एका भाड्याच्या घरात राहू लागले. त्यावेळी बाबासाहेब केवळ पाच वर्षाचे होते. साताऱ्यातील वातावरणात त्यांच्या बालपणीच्या शिक्षणाला खरी सुरुवात झाली. सात नोव्हेंबर एकोणीसशे हा दिवस त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला, जेव्हा त्यांनी सातारा येथील गव्हर्नमेंट इंग्लिश मीडियम स्कूल हायस्कूलमध्ये, म्हणजेच आत्ताचे प्रतापसिंह हायस्कूल, यामध्ये पहिल्या इयत्तेत प्रवेश घेतला. हा दिवस आजही महाराष्ट्रात विद्यार्थी दिवस म्हणून मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो, जो बाबासाहेबांच्या शैक्षणिक जीवनातील साताऱ्याच्या महत्त्वपूर्ण योगदानाला आदराने स्मरण करतो. बाबासाहेबांना लहानपणापासूनच शिक्षणाची तीव्र ओढ होती. प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी ज्ञानार्जनाची आस सोडली नाही. साताऱ्यातील शाळेत त्यांना काही चांगले शिक्षक लाभले, ज्यांनी त्यांच्यातील बुद्धिमत्तेची दखल घेतली आणि त्यांना सतत प्रोत्साहन दिले. कृष्णा आंबेडकर नावाच्या एका शिक्षकाचे योगदान विशेष उल्लेखनीय आहे. त्यांनी बाबासाहेबांच्या आडनावातील आंबवडेकर बदलून ते अधिक सोपे आणि प्रचलित असलेले आंबेडकर केले. हेच नाव पुढे त्यांची ओळख बनले. परंतु साताऱ्यातील बालपण केवळ शैक्षणिक प्रगतीचे नव्हते. याच काळात त्यांना अस्पृश्यतेच्या कटू अनुभवांना सामोरे जावे लागले. शाळेत त्यांना इतर सवर्ण मुलांपासून वेगळे बसावे लागे. पिण्याच्या पाण्याची साधी सोयही त्यांच्यासाठी नव्हती. अनेकदा त्यांना अपमानजनक आणि भेदभावाच्या वागणुकीला तोंड द्यावे लागले. समाजातील जातीय भेदभावाची आणि अस्पृश्यतेची दाहक जाणीव त्यांना याच शहरात झाली. आई भीमाबाई यांचे छत्र त्यांच्या डोक्यावरून लहानपणीच हरवले होते. अठराशे शहाण्णव मध्ये सातारला येण्यापूर्वीच त्यांचे निधन झाले होते. आईच्या निधनाची वेदना त्यांच्या बालमनावर खोलवर रुजली होती. याशिवाय समाजात अस्पृश्य म्हणून त्यांना अनेक ठिकाणी तिरस्कार आणि उपेक्षेचा सामना करावा लागला. हे अनुभव त्यांच्या तरुण मनावर खोलवर परिणाम करणारे ठरले.
याच अनुभवांनी त्यांच्या मनात सामाजिक विषमतेविरुद्ध नाराजी आणि बदलाची इच्छा तीव्रपणे निर्माण केली. सातारा शहराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात एका निर्णायक वळणाची भूमिका बजावली. येथे त्यांनी औपचारिक शिक्षणाची सुरुवात केली आणि ज्ञानाच्या पहिल्या पायऱ्या चढल्या. याच शहरात त्यांना समाजातील विषमतेच्या आणि अस्पृश्यतेच्या वास्तवाचा थेट अनुभव आला. या अनुभवांनी त्यांच्या मनात अन्यायाविरुद्ध लढण्याची आणि समाजाला समानतेच्या दिशेने नेण्याची तीव्र इच्छा जागृत केली. साताऱ्यातील शाळेतील आणि समाजातील भेदभावाच्या अनुभवांनीच त्यांना भविष्यात दलित आणि शोषित वर्गाच्या हक्कांसाठी संघर्ष करण्याची प्रेरणा दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नेहमीच साताऱ्यातील त्यांच्या शिक्षणाच्या सुरुवातीच्या दिवसांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. त्यांच्या शैक्षणिक जीवनाचा पाया साताऱ्यात घातला गेला आणि याच शहराने त्यांना सामाजिक विषमतेच्या ज्वलंत प्रश्नांची ओळख करून दिली. म्हणूनच सातारा शहर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नातं केवळ भौगोलिक आणि शैक्षणिक नाही, तर ते त्यांच्या सामाजिक आणि वैचारिक जडणघडणीच्या इतिहासाचा एक अविभाज्य भाग आहे. साताऱ्यातील बालपणीच्या अनुभवांनीच एका सामान्य बालकाला भविष्यातील महान समाज सुधारक आणि राज्यघटनेचा शिल्पकार बनण्याची दिशा दिली, हे निसंशय सत्य आहे. तेव्हा lokvrutta सातारा न्यूज तर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन.